महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हाक तुमची साथ आमची, 36 जिल्हे 36 बातम्या. न्यूज G9 maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
औरंगाबाद शहरातील विविध महाविद्यालयांमध्ये दिवसेंदिवस वाढत असणारे छेडछाडीचे प्रकार रोखण्यासाठी आता महाविद्यालयांकडून विविध उपाययोजना करण्यात येत असून यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला नक्कीच आळा बसेल असे महाविद्यालय प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने दामिनी पथक तसेच सुरक्षा समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. त्यानुसार शहरातील देवगिरी महाविद्यालय, सरस्वती भुवन, विवेकानंद कॉलेज या महाविद्यालयांमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे आयडेंटिटी कार्ड, ॲडमिशन पावती चेक करून महाविद्यालयात एंट्री देण्यासाठी सुरक्षेचा भाग म्हणून सुरक्षा समिती देखील स्थापन केली आहे. ही समिती कॅम्पसमध्ये फिरून आउटर विद्यार्थी तपासण्याचे काम करत आहे. आमच्या प्रतिनिधींनी शहरातील विविध महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी, प्राचार्यांशी संवाद साधला असता असे निदर्शनास आले की महाविद्यालयाच्या वतीने सुरक्षिततेची काळजी, विद्यार्थ्यांची काळजी घेण्यात येत आहे.
प्रत्येक महाविद्यालयात वेगवेगळ्या महाविद्यालयात जाऊन तिथल्या प्राचार्यांशी, तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद केला की आपण ज्या विद्यालयामध्ये शिकत आहात त्या विद्यालयामध्ये कशा पद्धतीने सुव्यवस्था, सुरक्षा कशा पद्धतीने केली जाते. तर आम्हाला विद्यार्थ्यांकडून असं माहिती आले की आमच्या महाविद्यालयात छानपैकी आमची सगळी सुविधा घेतल्या जात आहे, सॅनिटायझिंग केल्या जात आहे, तर तशाच पद्धतीनं आयडेंटिटी कार्ड देखील रोज चेक केलं जात आहे. आणि काही विद्यार्थ्यांकडून असं करण्यात आलं की आपल्या महाविद्यालयामध्ये जे आउटर विद्यार्थी, जे अदर कॉलेजचे विद्यार्थी, आउटर विद्यार्थी येतात का, तर असं काही दिसून आलेलं नाही असे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, महाविद्यालयामध्ये दामिनी पथकाचे जे राऊंड असतात ते राऊंड देखील आपल्या महाविद्यालयात होत आहे. कॅमेरामॅन सचिन भंडारीसह G9 news Aurangabad. की कॅम्पसमध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांचे आयडेंटिटी कार्ड चेकिंग केलं जात आहे, तसेच आपल्या विवेकानंद महाविद्यालयाचे सर जे आहेत ते कोणत्या पद्धतीनं, कशा पद्धतीनं आयडेंटिटी कार्ड चेक करतात आणि आपल्याला जाणून घ्यायला आपण त्याच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कशा पद्धतीनं आयडेंटिटी कार्ड हे चेक करतात.
नमस्कार. या शहरामधलं हे एक नावाजलेलं महाविद्यालय आहे आणि महाविद्यालयामध्ये संख्या भरपूर आहे आणि संख्या जास्त असल्याकारणाने पालकांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे हा फार स्वच्छ आहे आणि त्या स्वच्छतेला कुठंतरी काळीमा लागू नये याची दक्षता आम्ही घेतो आणि त्यासाठी महाविद्यालयाने फार सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे.
त्यांनी शिक्षकांची टीम तयार केली, शिस्तपालन समिती तयार केली, प्रत्येकांना टायमिंग ठरवून दिला आणि त्या टायमिंगनुसार आम्ही कॅम्पसमध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे I card check करतो. तो वर्गातला आहे का, त्याच्या काही अडचणी आहेत का, काही त्याला समस्या आहेत का, त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. कारण पालक हा विद्यार्थ्यांना त्या शिक्षकाच्या भरोश्यावर पाठवत असतो आणि म्हणून पालकत्व आम्ही स्वीकारतो आणि त्याची पूर्ण जबाबदारी आम्ही पार पाडत असतो.
सर, आपण दरवर्षीप्रमाणे हा उपक्रम राबवत आहे का? याही तुम्हाला असं वाटलं की यावर्षी राबवावा असं काही आहे का?
नाही नाही, हे कॉलेजचा दरवर्षीचा उपक्रम आहे आणि दरवर्षी आम्ही ही शिस्त पाळतोच. Yes sir, thank you.
धन्यवाद सर.
दरवर्षीप्रमाणे आमच्या महाविद्यालयामध्ये शिस्तपालन समिती कार्यरत करण्यात आली. नुकतीच त्यांची स्थापना करण्यात आली. यामध्ये साधारणतः सकाळी 8पासून तर संध्याकाळी 3:30-4पर्यंत प्राध्यापकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. दीड दीड तासाचा लॉट केलेला आहे. यामध्ये ग्रामीण भागातून जे विद्यार्थी विद्यार्थिनी येतात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून हे शिस्तपालन समिती कार्यरत आहे. आमच्या महाविद्यालयामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी येतो आणि या विद्यार्थ्यांना जे पाठवलं जाते ते टीचरच्या भरोशावर, शिक्षकाच्या भरोशावर पाठवल्या जाते. म्हणून आमच्या महाविद्यालयामध्ये या विद्यार्थ्यांची अगदी आस्थेवाईकपणे काळजी घेतली जाते. तक्रारीचं निराकरण केलं जाते, त्या कमिटीच्या प्रमुखाकडे निराकरण केलं जाते आणि त्यांच्याकडे जर निराकरण झालं नाही तर शेवटी प्राचार्यांपर्यंत ते येते. आणि त्याच पद्धतीने अंतर्गत दक्षता पथकाची सुद्धा स्थापना या वर्षापासून कनिष्ठ महाविद्यालयामध्ये केलेली आहे. वरिष्ठ महाविद्यालयामध्ये ते पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. धन्यवाद.
मनोज मुजमुले, मी देवगिरी कनिष्ठ महाविद्यालयातील 12वी या शाखेचा विद्यार्थी आहे. सुरक्षा संदर्भातील रोज कॉलेजमध्ये व्यवस्थित चेकिंग होती सर्वांची. I card विना कोणालाही आतमध्ये परमिशन नसते आणि युनिफॉर्म रेग्युलरली सर्वांना आहे. आणि आपल्या मुलींच्या संदर्भात झालं तर दामिनी पथक हे योग्य म्हणजे प्रत्येक वेळी येऊ येऊ मुलांची चेकिंग हे करतात आणि मुलींच्या संदर्भात जे काही प्रश्न असतील सुरक्षा संदर्भातील सगळ्यांची जाणीव करून घेते आणि त्याच्यावरती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करते. व्यवस्थितरित्या सर्व सुरक्षाविषयक प्रश्न इथे हाताळले जातात.
मित्रा, मला सांग, आपल्या महाविद्यालयामध्ये आता 12वीचे जे आहेत हे पूर्णपणे रेग्युलर लेक्चर चालू आहे का?
हो, रेग्युलर लेक्चर चालू आहे.
आणि ऑनलाईन वगैरे?
ऑनलाईन पण चालू आहे आणि ऑफलाईन पण चालू आहे. ज्या मुलांना येऊ शकत नाही, जे मुलं येऊ शकत नाही कॉलेजला त्यांच्यासाठी ऑनलाईन चालू आहे.
धन्यवाद. SB महाविद्यालयामध्ये आलेलो आहोत.
SB महाविद्यालयाचं हे कॉमर्स कॅम्पस आहे. या कॉमर्स कॅम्पसमध्ये आपली काही विद्यार्थिनी बसलेल्या आहेत. आपण या ताईकडून जाणून घेऊया की ताई, मला सांग की आपल्या महाविद्यालयामध्ये दररोज आयडेंटिटी कार्ड चेक केले जाते का?
हो, रेग्युलर.
रेग्युलर चेक केले जाते?
हो, रेग्युलर.
लेक्चर वगैरे?
हो, लेक्चर्स पण रेग्युलर होतात.
Very good. ताई, मला अजून एक सांग की आपल्या महाविद्यालयामध्ये, ह्या महाविद्यालयामध्ये की आउटर मुलं, काही बाहेरची मुलं वगैरे असतात का, ज्यापासून तुम्हाला काही त्रास वगैरे? आणि आपली तर दामिनी पथकाची जी गाडी असते ती दररोज वगैरे येतात का?
नाही, बट असं त्रास वगैरे काही नाही. आयडेंटिटी कार्ड चेक करूनच प्रत्येकाला एंट्री दिली जाते. आधी होते आउटर, बट आता जास्त नाही आहे.
बरोबर. लेक्चर वगैरे रेग्युलर चालू आहे?
हो, एकदम.
धन्यवाद. ताई, तुझं नाव काय आणि तुझं कोणत्या वर्गात शिकती?
माझं नाव ऋतिका राजेश बाजपेयी आहे. मी 12th क्लासमध्ये.
ओके, धन्यवाद ताई. ओके.
आता जे वर्ग सुरू होत आहेत वरिष्ठ महाविद्यालयाचे, त्यासाठी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची संपूर्ण काळजी घेतली गेलेली आहे. आमच्या महाविद्यालयात ऑलरेडी कनिष्ठ महाविद्यालयाचे वर्ग सुरू झालेले असल्यामुळे हा कॅम्पस स्वच्छ केला गेलेला आहे, सॅनिटाईज केला गेलेला आहे. दररोज त्या विद्यार्थ्यांची तपासणी केली जाते. तसेच विद्यार्थी, बाहेरचे विद्यार्थी येऊ नयेत म्हणून, बहिस्थ विद्यार्थी येऊ नयेत म्हणून दामिनी पथक आम्हाला मदत करतं. संस्थेने सिक्युरिटी सिस्टम पुरवलेल्या आहेत, सुरक्षा रक्षक आम्हाला मदत करतात आणि विद्यार्थ्यांच्या कोविड-19पासून वाचण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सूचनांचं पालन केलेलं आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी dev rajale, औरंगाबाद.